जय भीम, जय शिवराय. जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार आलेलं आहे तेव्हापासून इथल्या दलित, आदिवासी, भटकीविमुक्त आणि अल्पसंख्याक समाजावरती अन्यायाची, अत्याचाराची व लोकशाहीला काळीमा फासण्या पद्धतीची मालिका चालू झालेली आहे. महाराष्ट्रामधला सर्व हा समाज अस्थिर झाला आहे, भयभीत झाला आहे, तणावाखाली जीवन जगत आहे. बीड जिल्ह्यातल्या अत्याचाराच्या घटना संपत नाही तोच Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री शेतीच्या वादावरून बुद्रुकवाडी येथील एक पंचेचाळीस वर्षाचा कांतिलाल ज्ञानदेव माने नावाचा एक दलित युवकाची त्या ठिकाणी मानेवरती जबरी वार करून त्याची मान चिरून त्या ठिकाणी त्याची जमिनीच्या वादातून हत्या करण्यात आलेली आहे. खरं तर ही घडलेली घटना भयानक आहे. या घटनेतले जे आरोपी आहेत त्या आरोपीला ताबडतोब या ठिकाणी तिथल्या माढा आणि Solapur जिल्ह्यातल्या पोलिसांनी कसून चौकशी करून त्या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व आरोपींना अटक करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी राज्यभर व्यापक स्वरूपाचं आंदोलन करीन. या घडलेल्या अमानुष हत्याच्या या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना कडकातली कडक शासन झालं पाहिजे. तात्काळ एक आठ दिवसामध्ये संबंधित आरोपीला जर अटक न केल्यास वंचित बहुजन आघाडी एक व्यापक स्वरूपाचं आंदोलन हाती घेईन आणि या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की या ठिकाणी या घडलेल्या घटनेचा कसून चौकशी करून संबंधित आरोपीला अटक करण्यासाठी तातडीने आदेश द्यावे अशी या विनंती करतो आणि पुन्हा एकदा या घडलेल्या घटनेचा वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो. जय भीम, जय शिवराय.